नमस्कार. व्हिडिओ सुरू करायचा. टी ई टीचा जो पेपर आहे अतिशय लवकर परीक्षा होणार आहे आणि ही जी परीक्षा आहे गुरुजी लोकांना पास करणे आवश्यक आहे. जे गुरुजी डी एड आणि बी एड झाले आहेत त्यांना नोकरीवर लागायसाठी हे करायचे आहे आणि जे गुरुजी ऑलरेडी लागलेले आहेत, हां मॅडमसुद्धा जे लागलेले आहेत त्यांना काय करायचे आहे, नोकरी टिकवून ठेवायची आहे. नोकरी टिकवून ठेवायची म्हणजे पदोन्नती पाहिजे, तर तुम्हाला काय करायचं आहे, परीक्षा द्यायची आहे. फक्त परीक्षा द्यायची नाही आहे तर काय करायची आहे, पास करायची आहे. नाही तर काय होईल माहीत आहे का, गुरुजी समजा नापास झाले तर मुलं काय म्हणतील, आमचे गुरुजीच नापास झाले. तर गुरुजी नापास होऊ नये. टी ई टीची परीक्षा तुम्ही मेरिट आलात तरी चालेल, तरी चालेल नाही तरी आलात नाही तरी चालेल, पण काय करायचं, पास नक्की व्हायचा. आणि पास कसं व्हायचा तर एक सन्मानजनक गुण घेऊन पास करायचा. तुम्हाला ब्याऐंशी मार्क्स लागू किंवा नव्वद मार्क्स लागू, पण तुम्हाला प्रयत्न करायचे आहे की कमीत कमी आम्हाला किती मार्क्स पाहिजे तर शंभरच्या वर पाहिजे. आणि शंभरच्या जे मा वर जर मुलं मार्क्स घ्यायचे असतील, सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे, सोपा विषय आहे ती भाषा मराठी, पण त्याचे पेपर कसे सोडवायचे, त्याचे प्रश्न कसे अटेम्प्ट करायचे हे आज तुम्हाला ओटी गुरुजी सांगणार आहेत. तर गद्य आणि पद्य येतात, विचारतात. इथंसुद्धा तुम्ही स्क्रीनवर गद्य बघू शकता. तुम्ही जर हा व्हिडिओ मोबाईलवर बघत असाल तर काय करायचं, मोबाईलची स्क्रीन आडवी करायची, जेणेकरून तुम्हाला ओटी गुरुजीसुद्धा व्यवस्थित दिसतील आणि प्रश्नसुद्धा व्यवस्थित दिसतील. तर आपण काय इथं काय म्हटलेलं आहे की पुढील उतारा किंवा परिच्छेद वाचून प्रश्न क्रमांक एकतीस ते पस्तीसचे उत्तर लिहा. पाच प्रश्न आहेत. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की परिच्छेद किंवा उतारा वाचायच्या अगोदर फक्त प्रश्न वाचून घ्यायचा. आपण सुद्धा काय करूया, प्रश्न वाचून घेऊया. तर पहिला प्रश्न म्हटलेला आहे, कोणत्या संतांच्या कार्यात अन्य संतांच्या कार्यांचे संतांच्या कार्याहून वेगळेपण आढळते? दुसरा प्रश्न दिलेला आहे की रामदासांनी कोणत्या देवतेची मंदिरे गावोगावी स्थापन केली? तिसरा प्रश्न दिलेला आहे की ग्रंथ साहेबमध्ये कोणाच्या रचना समाविष्ट आहेत? त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, रामदासांनी समाजाला कोणता संदेश दिला? आणि शेवटचा या परिच्छेदावर प्रश्न दिलेला आहे की संत एकनाथांचा ग्रंथ कोणता? तर आता आपण काय करूया, सरळ काय झालं रे बाबा, हां सरळ काय करूया, हां सरळ काय करूया, आपण परिच्छेद वाचूया. तर मी वाचत आहे, तुम्ही समजा ताई तुम्ही पोळ्या लाटत असाल किंवा जेवण करत असाल, फक्त काय करायचं, ऐकायचं, माझी आवाज ऐकायची आणि मग त्याच्यानंतर आपण प्रश्न बघूया. ठीक आहे.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. तुकाराम, ज्ञानेश्वर, नामदेव, रामदास, निवृत्तीनाथ, एकनाथ असे अनेक संत झाले. त्यापैकी रामदास यांचे वेगळेपण राष्ट्रभक्ती व देशप्रेम याबाबत उठून दिसते. आपल्याला प्रश्न समोर आलेला आहे. त्यांनी समाजाला संघटित करण्याचा प्रयत्न केला. हिंदू समाजाचे जवळून निरीक्षण केले आणि त्यास बलोपासनेचा संदेश दिला. कशाचा? बलोपासनेचा. ठीक आहे. हनुमंताची मंदिरे गावोगावी स्थापन केली यावर प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. भक्तीबरोबरच संघटित बळाची भावना समाजात निर्माण केली. इतर संतांनी समाजाला सदाचार व परमेश्वर भक्ती यांचा मार्ग दाखवला. त्यामुळेच आजही लाखो वारकरी ऊन, पाऊस आणि इतर अडचणी अडचणींची तमा न बाळगता भक्तिरसाचा आनंद लुटीत पंढरीला जातात. संतांनी केलेल्या रचना अमर आहेत. एकनाथांच्या भागवत व भारुडे भागवत व भारुडे, समर्थ रामदासांच्या दासबोध व मनाचे श्लोक, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी तर तुकोबांची गाथा या ग्रंथांना तोड नाही. आता इथं सर्व रचना दिलेल्या आहेत. एक रचनेवर आपला काय आहे? प्रश्न आहे. चला ठीक आहे. संत नामदेवांनी उत्तर भारतात भ्रमंती केली. त्यांच्या काही रचना सिखांच्या पवित्र ग्रंथ ग्रंथसाहेब यात समाविष्ट आहेत. शरीर आणि मन या दोन्हींना शुद्ध व पवित्र करण्याचे सामर्थ्य सर्वच संतांच्या रचनांमध्ये आहे. आता इथं आपला परिच्छेद वाचून झाला. परिच्छेद वाचल्यानंतर किंवा पॅरेग्राफ वाचल्यानंतर आपण काय करूया, आता प्रश्नांचे उत्तरे बघूया. तर इथं प्रश्न दिलेला आहे. पहिला प्रश्न कोणता दिलेला आहे की कोणत्या संतांच्या कार्यात व अन्य संतांच्या कार्याहून वेगळेपण आढळते? कोणत्या संतांच्या कार्यात अन्य संतांच्या कार्याहून वेगळेपणा आढळते? तर आपल्या पॅरेग्राफमध्ये काय दिलेलं आहे? संत रामदास, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला काय होईल? उत्तर होईल. ठीक आहे. अतिशय सोपा प्रश्न असतो, कसा सोडवायचा आणि कसे पाच पैकी पाच गुण घ्यायचं. आपण काय करूया, काय करूया, प्रॅक्टिस करूया. फक्त तुमच्या परीक्षेत बदलेल, प्रश्न असेच येतील. ठीक आहे. रामदासांनी कोणत्या देवतेची मंदिरे गावोगावी स्थापन केली? अतिशय सोपा, हनुमंताची. पर्याय क्रमांक दोन. म्हणजे आपल्याला आता उत्तरे शोधायला जास्त वेळ लागणार नाही. ठीक आहे. तिसरं दिलेलं आहे, ग्रंथसाहेबमध्ये कोणाच्या रचना समाविष्ट आहे? ऑलरेडी आत्ताच आपण बघितल्या, कोणाच्या? संत नामदेवांच्या, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढला प्रश्न दिलेला आहे, रामदासांनी समाजाला कोणता संदेश दिला? तर कोणता संदेश दिला? तर रामदासांनी बलोपासनेचा संदेश दिला. ठीक आहे.
त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया की संत एकनाथांचा ग्रंथ कोणता? संत एकनाथांचा ग्रंथ कोणता? कोणता दिलेला आहे? भागवत. ऑलरेडी पॅराग्राफमध्ये दिलेला आहे, परिच्छेदामध्ये दिलेला आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया की खालील वाक्याचा प्रकार कोणता ते ओळखून त्याचा क्रमांक लिहा. आता वाक्य इथं दिलेलं आहे, काय दिलेलं आहे वाक्य की संसार करताना तिला खूप अनुभव आले. संसार करताना तिला खूप अनुभव आले हा वाक्य संयुक्त वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे, केवल वाक्य आहे की यापैकी एकही नाही सांगायचा. तर संसार करताना तिला खूप अनुभव आले हा केवल वाक्य आहे. आता केवल वाक्य काय आहे? कारण की याच्यामध्ये काय दिलेलं आहे, एकच कृती, ज्या वाक्यामध्ये एकच कृती किंवा एकच विचार असतो त्याला आपण काय म्हणतो, केवल वाक्य म्हणतो. आणि या संसार करताना तिला खूप अनुभव आले याच्यामध्ये काय आहे, एकच कृती दिलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. एक वाक्य दिलेलं आहे, मीना सागर गोटे खेळते. ठीक आहे, बरोबर वाचायचे जी, मीना सागर गोटे खेळते, नाही तर तुम्ही काय वाचाल, मीना सिगारेट ओढते. <laughs> मग मग तो मग तो झाला. ठीक आहे, तर काय, मीना सिगारेट ओढते का नाही, काय करते, मीना सागर गोटे खेळते. याचा प्रयोग ओळखायचा आहे. आता याच्यामध्ये जर प्रयोग जर आपल्याला ओळखायचा आहे तर काय होईल, कर्मणी होईल, सकर्मक कर्तरी होईल की अकर्मक कर्तरी होईल की भावी होईल. आता इथं कर्तरी कर्तरी दोन आहेत म्हणजे कर्तरी तर होईल, पण कोणता कर्तरी होईल, सकर्मक कर्तरी होईल. का सकर्मक कर्तरी होईल, कारण की कर्त्याने ही जी स्वतः क्रिया ही स्वतः केलेली आहे. मीना सागर गोटे खेळते. ठीक आहे, तर जिथं जो कर्ता आहे हा क्रिया स्वतः करतो ते सकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य असते, म्हणून पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया. ये रहा आपके स्क्रीन के ऊपर, हाँ के बी सी वाला. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया. वाक्यात योग्य विरामचिन्हांचा वापर करून पर्याय क्रमांक लिहा. आता एक वाक्य दिलेलं आहे, पतंगा पतंगा किती तुझे रंग. कसा लिहून जी, पतंगा पतंगा पहिल्यामध्ये तर कॉमाच नाही आहे, तर हा तर चुकू झाला आहे, बरोबर आहे की नाही जी. हां, त्यानंतर आपण दुसरा बघूया, पतंगा पतंगा किती तुझे रंग. याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे जी, याच्यामध्ये याच्यामध्ये कोणाचं तरी वाक्य आहे ना, तर याच्यामध्ये कॉमा इन्व्हर्टेड कॉमा नाही आहे, म्हणजे हा सुद्धा चुकू आहे. त्यानंतर पतंगा पतंगा किती तुझे रंग हा बरोबर वाटत आहे, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पतंगा पतंगा किती तुझे रंग, काय नाही नाही हा जो फुलस्टॉप आहे त्याचा हा तो आहे नाही आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक तीन काय होईल, हा योग्य विरामचिन्हांचा वापर करून तयार केलेला काय आहे, वाक्य आहे. चला ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी शुद्ध शब्दाचा क्रम क्रमांक लिहा.
निर्झर हा एक शब्द आहे. निर्झर असं आपण म्हणतो काही? सांगा बरं, पटापटा वाटला सर्व निर्झरच आहे. सांगा बरं कोणता होईल सांगा. म्हणजे आता तुम्ही ऑनलाईन तर क्लास आहे नाही बापू, आपण ऑनलाईन क्लास घेत नाही, ठीक आहे. आणि आपण कोणत्याही ग्रुपशी जुळलेलो नाही, आपण स्वतः क्लास घेतो, जेवढं वाटतं तेवढे घेतो आणि बरोबर घेतो, ठीक आहे. तर निर्झर कोणता निर्झर बरोबर येईल जी? अरे बाबा, हा पहिला आणि तिसरा निर्झर तर चुकूच आहे, ठीक आहे. त्यानंतर चौथा याच्यासाठी चुकू आहे, कारण की हा मोठा नाही आहे, याला काय पाहिजे? ऱ्हस्व पाहिजे, म्हणून दुसरा क्रमांकाचा जो निर्झर आहे तो बरोबर येईल, तो ऱ्हस्व आहे आणि चौथा क्रमांक दीर्घ आहे. चला ठीक आहे. त्यानंतर दिलेल्या शब्दांच्या समानार्थी शब्द पर्यायामधून शोधून क्रमांक लिहा. स्त्री, स्त्रीचा समानार्थी शब्द कोणता सांगा बरं जी. स्त्रीला आपण काय म्हणतो जी? ललना म्हणतो. काय म्हणतो? ललना. ठीक आहे, स्त्रीचा समानार्थी शब्द ललना आहे. सीमा म्हणजे मर्यादा होते, बरोबर आहे की नाही? त्यानंतर आपण काय करूया, पुढला प्रश्न बघूया, बरोबर. सेंदाड शिपाई, बापरे, सेंदाड शिपाई या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? तर सेंदाड शिपाई बावळटाला म्हणतो, सूर म्हणून म्हणतो, भित्रा या अर्थाने म्हणतो की बेअकली या अर्थाने म्हणतो. तर सेंदाड शिपाई आपण भित्रा या अर्थाने म्हणतो. म्हणजे सेंदाड शिपाई अलंकारिक शब्दाचा अर्थ काय होईल? भित्रा. अरे बापरे, घाबरला, हा असावाला भित्रा, ठीक आहे. त्यानंतर साखर भात या शब्दातील अक्षरापासून कोणता शब्द तयार होऊ शकत नाही? साखर भात कोणता शब्द तयार होऊ शकत नाही? सांगा बरं जी तुम्ही. साखर भात म्हणजे सा भार होईल का? बघा इथं सात सुद्धा दिलेला आहे, भा सुद्धा आलेला आहे, हा आहे ना भा, आणि र सुद्धा आलेला आहे. भा र तर होईल का? हा भा आहे, र आहे, त आहे, होईल. सा र खा, सा आहे, र आहे, पण खा नाही आहे, काय आहे? ख आहे, म्हणजे हा शब्द सारखा होऊ शकत नाही. त्यानंतर साखर सुद्धा बघून घेऊया, सा ख र होते, म्हणजे कोणता शब्द तयार होऊ शकतो होऊ शकत नाही? पर्याय क्रमांक तीन. आपलं डोका व्यवस्थित ठेवायचा, परीक्षेला जाताना एक इलायची खायची, खर्र नाही खायचा, मावा नाही खायचा, काय खायचं? एक इलायची खायची, थंड डोका ठेवायचा, उत्तर सोडवायचा, ठीक आहे. हा ओटी गुरुजीला पण आठवायचा, ठीक आहे. खाली दिलेल्या वाक्प्रचारांच्या अर्थाचा पर्याय क्रमांक लिहा. उलटी अंबारी हातात येणे, ठीक आहे. तर उलटी अंबारी हातात येणे याचा अर्थ काय होईल? तर भीक मागण्याची पाळी येणे, अंबारी उलटी केल्याने बसता न येणे, अंबारी हातात आल्याने गर्व होणे, आणि त्याच्यानंतर भीक घालणे. आता सांगा बरं, याचं उलटी अंबारी हातात येणे म्हणजे भीक मागण्याची पाळी येणे. पर्याय क्रमांक काय होईल? एक. हा या वाक्प्रचाराचा काय आहे? अर्थ आहे. उलटी अंबारी हातात येणे म्हणजे भीक मागण्याची पाळी येणे. ठीक आहे. तुम्ही जास्त अभ्यास नाही करणे म्हणजे नापास होण्याची पाळी येणे. <laughs> ठीक आहे. पुढला प्रश्न आपण बघूया. काय म्हणाला आहे पुढला प्रश्न? हां ना, मास्तरीमाई दिसतो का जी? ठीक आहे. म्हणीचा योग्य अर्थ निवडून पर्याय क्रमांक लिहा. ठीक आहे. रात्र थोडी सोंगे फार याचा अर्थ सांगा. रात्र थोडी सोंगे फार याचा अर्थ काम भरपूर पण वेळ वेळ थोडा, एकच रात्रीचा दिवस असणे, रात्री नाचायला खूप सोंग आहेत आणि सोंगाची ती काळरात्र असणे. तर रात्र थोडी सोंगे फार याचा अर्थ काय होतो? काम भरपूर पण वेळ काय असणे? थोडासा असणे. म्हणजे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया की पुस्तक लिहिणाऱ्या योग्य लेखकाचा पर्याय क्रमांक लिहिला. श्यामची आई कोणी लिहिली? व सर्वच गुरुजी सांगतील कोणी लिहिली? साने गुरुजींनी लिहिली. श्यामची आई कोणी लिहिली? साने गुरुजींनी लिहिली. ठीक आहे. असं सुद्धा सोपे पण येतात जी. ठीक आहे. त्यानंतर भाषा विषयातील संबोधाचे दुसरे नाव कोणते? भाषा विषयातील संबोधाचे दुसरे नाव कोणते? सांगा बरं जी, कोणता होईल तर? तर भाषा विषयातील संबोधाचे दुसरे नाव आहे काय आहे? अध्यापन आहे. काय आहे? अध्यापन. पर्याय क्रमांक दोन. पुढला प्रश्न आपण देखेंगे बघेंगे. काय म्हणतो? निवेदकाची भाषा कोणत्या प्रकारची असावी लागते म्हणजे निवेदन प्रभावी होते? ती नम्र असावी की ती अलंकारिक असावी, ती उद्रेकात्मक असावी की ती अहमपणाची असावी? सांगा बरं जी ताई, कोणता असेल? अरे बाबा, हे जे तिसरा आणि चौथा आहे उद्रेकात्मक, अहंकारपणाची, हे तर होतच नाही. आपण गुरुजी लोक आहो ना, मास्तरीनबाई आहो ना जी, है ना. आणि आपल्याला काय करायचं आहे? निवेदक, बरोबर आहे का? तर निवेदकाची भाषा कशी असावी? नम्र असावी. नम्र भाषा आपोआप अलंकारिक होते, म्हणजे नम्र असावी. ठीक आहे. जो निवेदक आहे, मांडणारा आहे, तो कसा असावा? नम्र असावी त्याची भाषा. ठीक आहे. मृदुभाषी असावी. ठीक आहे. खंडकाव्य कालिदासांचे आहे. अखंड काव्य कोणाचे आहे? सांगा जी, सांगा बरं, सांगा ना जी. अखंड काव्य कोणाचे आहे? महात्मा फुल्यांचे आहे. पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. काय? प्रचंड स्मरणशक्ती कोणत्या यंत्रात साठवलेली असते? संगणकमध्ये, दूरदर्शनमध्ये, रेडिओमध्ये की यापैकी नाही? अजी प्रचंड स्मरणशक्ती, ट्रिमेंडस मेमोरी कोणामध्ये असते? कम्प्युटर, संगणकामध्ये असते. ठीक आहे. एवढ्याशा चिपमध्ये एवढा एवढा डाटा असते भाऊ. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. बरोबर आहे की नाही? हां हां, संगणकाच्याच काके चुलते भाऊ काय आपला मोबाईल आहे. हां, ठीक आहे.
त्यानंतर भाषा विषयासाठी योग्य मूल्यमापन पद्धती कशासाठी सहाय्यक ठरते? प्लॅन करण्यासाठी, पृथक्करण करण्यासाठी, संयोजन करण्यासाठी की राबवणूक करण्यासाठी? तर कशासाठी? भाषा विषयासाठी योग्य मूल्यमापन पद्धती कशासाठी? राबवणूक करण्यासाठी. आता राबवणूक म्हणजे काय जी? अप्लाय करण्यासाठी, अप्लिकेशनसाठी राबवणूक ही पद्धती अतिशय सहाय्यक ठरते. त्यानंतर आपण पुढला बघूया, पुढला प्रश्न बघूया. पटापटा करायचा पण आहे ना जी, ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न काय म्हणतो? खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? खालीलपैकी चुकीची जोडी कोणती सांगा बरं जी. खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? तीस जानेवारी मातृ दिवस आहे म्हणते. अरे हट, तीस जानेवारी काय आहे? शहीद दिवस आहे. पहिलीच आपल्याला चुकीची जोडी मिळाली, दुसरा आपण बघून घेऊया. सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस बरोबर आहे जी. एक मे कामगार दिवस हाही बरोबर आहे जी. महाराष्ट्र दिवसही आहे, ठीक आहे. त्यानंतर सव्वीस जानेवारी गणतंत्र दिवस तो सुद्धा बरोबर आहे. चुकीची जोडी कोणती मिळाली? तीस जानेवारी मातृ दिवस, तो ॲक्च्युली असायला काय पाहिजे होता? शहीद दिवस. हां, आपले गांधीजी गेले, ठीक आहे. त्यानंतर मी निबंध लिहित जाईन हे वाक्य कोणत्या काळातील आहे? मी निबंध लिहित जाईन, जाईन, जाईन म्हणजे कोणता आहे जी? भविष्यकाळ. गुरुजी सर्वच भविष्यकाळ आहे. जाईन म्हणते म्हणजे काय आहे? ती कंटिन्यू होत राहील, त्याला आपण काय म्हणतो जी? तो कंटिन्यू असते त्याला रीती भविष्यकाळ म्हणतो. काय म्हणतो जी आपण? रीती भविष्यकाळ असे म्हणतो, जिथं क्रिया काय होते? निरंतर सुरू राहते. वंदे मातरम, वंदे मातरम म्हणूया. हा, आता वंदे मातरम ते एकशे पन्नास वर्ष येणार आहे, चलो ठीक आहे. त्यानंतर तो अभ्यास करीत आहे या वाक्याचा काळ ओळखा. वर्तमान काळ आहे, पक्का आहे. तो अभ्यास करीत आहे, सांगा बरं जी, करीत आहे झाला का नाही? अपूर्ण वर्तमान काळ, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर क्षणोक्षणी या सामासिक शब्दाचा विग्रह निवडा. क्षणिक, प्रत्येक क्षणाला, क्षण क्षण की क्षणभर, काय असं सांगा भाई. क्षणोक्षणी म्हणजे प्रत्येक क्षणाला, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढील प्रश्न आपण देखूया, काय करूया? देखूया. हां, देखा मग काय म्हणतो, ठीक आहे. काय म्हणतो पुढला प्रश्न? काव्यामृत या सामासिक शब्दाचा विग्रह कशा प्रकारे करण्यात येईल? काव्यामृत याच्यात समजा आपल्याला सामासिक विग्रह करायचा असेल तर कसा करूया? काव्य आणि अमृत, काव्याचे अमृत, अमृत असे काव्य की काव्यरूपी अमृत? सांगा बरं जी, आता काय करूया जी? तर काव्यामृतच्या काय होईल? काव्यरूपी अमृत, म्हणजे पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार. चला ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया आपण. सकर्मक कर्तरी प्रयोगाचे उदाहरण खालीलपैकी कोणते आहे? सकर्मक कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे म्हणते काय?
अनिरुद्ध पेपरात सोडवितो, अनिरुद्धाने पेपर सोडविला, अनिरुद्धाने पेपरात सोडवले, अनिरुद्ध पेपर सोडवतो. यामध्ये सकर्मक सकर्मक कर्ताच काय करतो? क्रिया करतो. अनिरुद्ध पेपर सोडवतो हा काय होईल? सकर्मक कर्तरी प्रयोगाचं काय उदाहरण आहे. आपण स्टार्टिंगला सुद्धा बघितलं होतं. ठीक आहे. आणि जे काही मागचे जे व्हिडिओ आहे, मी जे मागच्या वर्षी बनवले आहेत, ते सर्व व्याकरणावर काय टॉपिक वाईज माझे काय आहेत व्हिडिओ आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर काय करायचं, बस सोशली सोशलवर जायचं आणि ओटी गुरुजींनी किती किती झेंडे काढले आहेत ते प्लेलिस्टमध्ये जायचं, टी ई टी आणि सी टी ई टी बघायचं. हां, सी टी ई टीमध्ये पण आपण कमाल करतो, त्याच्यामध्ये तुम्ही व्याकरणाचे प्रत्येक टॉपिक तुम्ही बघू शकता. ठीक आहे जी. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया की खालील वाक्यातील अकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य शोधा. आता सकर्मक होता, आता अकर्मक आला. मुली फुले वेचतात, मुलं मैदानावर खेळतात, आजीने गोष्ट सांगितली आणि मुलांनी गृहपाठ लिहिला. सांगा बरं आजी कोणता आहे अकर्मक? कोणता आहे अकर्मक कर्तरी प्रयोग? मुलं मैदानावर खेळतात हा काय जी अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न दिसत आहे का? हा इकडे करतो. पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली. पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली या वाक्याचा प्रकार कोणता? प्रकार विचारलेला आहे. आता इथं काय म्हटलेलं आहे? तेव्हा पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली. कोणता होईल? साधे वाक्य होईल, संयुक्त वाक्य होईल, मिश्र वाक्य होईल की की प्रश्नार्थक वाक्य होईल? तेव्हा या दोन दोघांना जोडलेला आहे म्हणून काय होईल? हा मिश्र वाक्य होईल. त्यानंतर शेवटचे दोन खनचे प्रश्न आहेत का कोणकोणते आहेत? हा ठीक आहे. काय म्हणत आहे? जर दोन वाक्य जर दोन वाक्य गौणत्वबोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडली असतील तर कोणते वाक्य तयार होते? जर दोन गौणत्वबोधक वाक्य उभयान्वयी अव्ययांनी काय केले असेल, जोडले असेल तर कोणते वाक्य तयार होते? वरचाच तर आपण बघितला जी, मिश्र वाक्य तयार होते. पाऊस सुरू झाला, मीना घरी आली, यांना काय केलं? याला काय केलं दोघांनी तेव्हा असा बोललं की नाही, उभयान्वयी अव्यय, त्याला आपण मिश्र वाक्य म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर तू काही आता लहान नाहीस या खाली यासाठी खालील पर्यायातून होकारार्थी वाक्य निवडा. तू काही आता लहान नाहीस याच्या होकारार्थी बनवायचा, पण अर्थ आपल्याला तसाच ठेवायचा आहे. सांगा बरं जी, पहिला काय दिलेला आहे? तू आता मोठा झाला आहेस, तू आता लहान उरला नाहीस. आता इथं होकारार्थी आहे तर नाहीस तरी होईल, होईलच नाही. तू केव्हा मोठा होणार आहेस प्रश्नार्थक आहे, आणि मोठा हो जरा आता तरी, यापैकी आता पहिला आणि चौथ्यापैकी होकारार्थी काय होईल? तू काही आता लहान नाहीसच्या तू आता मोठा झाला आहेस. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओसाठी काय करायचं? हां, आमच्या चॅनलला बघत राहायचं. धन्यवाद.